गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
बांधकाम क्षेत्रात सदैव अग्रेसर असलेल्या बिल्डर्स असोसिएशन of India Ichalkaranji centre आणि क्रेडाई इचलकरंजी या दोन्ही संस्थांनी सातत्यानं सामाजिक बांधिलकी जपली आहे. देशाच्या 76व्या प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधत या संस्थांच्या वतीनं विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडिया इचलकरंजी सेंटरचे चेअरमन फैयाज गैबान, क्रेडाई इचलकरंजी प्रेसिडेंट मयूर शहा, माजी अध्यक्ष नितीन धूत, सय्यद गफारी यांच्या हस्ते आणि मान्यवरांच्या उपस्थितीत जय भवानी विद्या मंदिर क्रमांक 11मधील 200 विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. फैयाज गायबान यांनी स्वागत केलं. प्रास्ताविकात मयूर शहा यांनी पुढील काळातही दोन्ही संस्थांच्या वतीनं सतत विविध सामाजिक उपक्रम राबवले जातील अशी ग्वाही दिली. यावेळी मोहन सातपुते, राजेंद्र शिंत्रे, सम्मेद मगदुम, प्रितेश शहा, भगवान कांबुरे, चंद्रकांत भागाजे, शिवाजी पवार, विकास चंगेडिया, इक्बाल अरब, मितेश बलवान, महेश महाजन, प्रथमेश मेटे यासह शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षकवृंद, विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक उपस्थित होते.